नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील अकलूज या गावामध्ये. मित्रांनो, आज या ठिकाणी भव्य दिव्य असं सहकार महर्षी ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, हा जुना आठवणींना उजाळा देणारा बॅनर लावण्यात आलेला आहे. नवजात जातीवंत खिल्लार खोंड खरेदी केल्या यावेळेस माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील व त्यांचे सहकारी या फोटोमध्ये दिसत आहेत. त्याचबरोबर या मैदानाच्या समोरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता, भव्य दिव्याशी कमान टाकण्यात आलेली स्वागत कमान आहे आणि त्याच्याच जोडीला एक अजून एक जुन्या आठवणींचा उजाळा देणारा एक बॅनर लावण्यात आलेला आहे. बैलपोळा सणानिमित्त बैलपूजन करताना कैलासवासी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या समवेत विजयसिंह मोहिते पाटील, जयसिंग मोहिते पाटील, मदनसिंह मोहिते पाटील व कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील हा बॅनर लावण्यात आलेला आहे. मित्रांनो, अकलूज या गावामध्ये महाराष्ट्रातली सर्वात मोठी शर्यत पार पडते, त्यामुळे या मैदानाला सगळ्यांनी या आणि या मैदानाची शोभा वाढवा. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले अकलूजच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. आपलं नाव?
तेजस बिक्कड.
गाव कोणतं?
बीड.
बीड. एवढ्या लांब आलाय?
हो.
कोणती कोणती बैल आणलीत?
सरजे आणि ह्यो मथुर.
मित्रांनो, हा सर्जा आहे बीडकरांचा. कुठल्या खांदी पळतो?
ह्यो दोन्ही खांदी पळतो.
कुठल्या कुठल्या मैदानात एक नंबर केलाय?
हे इबूतवाडी आहे का इथं?
हां.
झरे पैसे.
बरं बरं.
तिथं आदतला 3 नंबर झाला.
3 नंबर केला. आणि ह्याचं नाव काय?
मथुर.
मथुर, बीडचा मथुर आहे. किती वाजता निघाला होता?
रात्री तर 10 वाजता निघाला होता.
बरं.
2-3ला 3ला पोहोचलो.
3ला पोहोचलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आणि अंदाज गट?
गट 1 नंबरमध्ये आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. चला.
धन्यवाद.
सोन्या आणि मान्याबाई आयला जोड चांगली दादा. कुठलं गाव दादा?
आपल्या तालुका उत्तर सोलापूर पडसाई.
सांगली.
सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हो, जिल्हा सोलापूर, तालुका?
उत्तर सोलापूर.
बरं बरं. आणि किती वाजता निघाला होता?
रात्री 10 वाजता निघलो होतो.
बरं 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 बरं.
रात्री 2 वाजता आलो इथं.
हा, 2 वाजता आला. आराम करताय का?
हा, आराम करता जरा, पहिला चालला विश्रांती.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा, धन्यवाद.
मित्रांनो, दुर्गा पण आलाय. किती वाजता निघाला होता रे सोन्या? 4 वाजता निघाला होता. बरंच पोचलाय बरोबर वेळेत. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोहोळकरांचा लकी पण आलाय. 02 02 02 असं त्याचं नंबरिंग आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची अडमान शान, मावळ मुळशीकरांचा कोहिनूर, दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा अकलूजच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे.
कोण दिसतंय? मोबाईल शेट का हो? मोबाईल शेट झोपलाय काय? मित्रांनो बघा बकासूरची किती काळजी. मोहिल शेठ बकासूरच्या जवळ झोपलाय. किती वाजता निघाला होता रात्री?
12 वाजता.
12 वाजता. किती वाजता पोचला?
4 वाजता.
लवकर आलाय?
हो.
बरं बरं. कसं काय नियोजन आहे आज?
चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे. बरं चला. आणि मित्रांनो आपल्याला भेटलेले आहेत बकासूरचे मॅनेजर भेटलेले आहेत आणि ते चालले बघून मला. का हो का बघून असं चाललं होता?
गुड मॉर्निंग. आत्ता उठलो.
हो उठल्यामुळं का? बरं, म्हणून काय झालं? काय म्हणता बाकी?
आलो की अकलूजला.
बरं, अकलूजला आलेत मित्रांनो. सगळ्यांचा आवडता लाडका दशम हिंद केसरी मैदान, दशम सगळ्यांचा आवडता लाडका दशम हिंद केसरी बकासूर मैदानामध्ये दाखल आणि झाला आणि सगळ्यात पहिल्यांदा दाखल झाला मला वाटतं.
हा, बरोबर.
सगळ्यात पहिल्यांदा दाखल झाले.
नाही, आमच्या जवळ तीन आलेले.
तीन आली होती का? बरं, सांगोल्याची बैल आहेत.
सांगोल्याचे, सांगोल्याचे.
बरं बरं. आपण पाहू शकता प्रसिद्ध जॉकी आलेले आहेत. सोन्या ड्रायव्हर आहे बैचीवाडी. सोन्या लवकर आलाय आणि सगळ्यात पहिला जॉकी आलाय मैदानामध्ये दाखल झालाय.
हो, लवकर आलो. हो.
काय म्हणतोस? आणि मोहिल शेट बशी बसलाय, बकासूर बशी बस बरं बरं.
मोहिल शेठ बशी बसली जरा.
शेकत बसलाय, शेकाय आलेलं आहे.
शेका आलेलो. हो.
इकडे बकासूर आहे. काय सांगशील, किती वाजता निघाला होता आणि कुणाला घेऊन आलायस?
4 वाजता निघालेलो. दुर्गा.
दुर्गाला घेऊन आलाय. कसं काय दुर्गाचं आजचं नियोजन?
बापूंनी केले.
बाप्पूंनी केलंय. बरं बरं. बाकी काय म्हणतोस?
एकदम निवांत बघा, बसलो शेकत.
मोठा फॅन वर्ग आहे तुझा.
हो.
हं? आबाईची वाडी सोन्या म्हटलं की सगळे फिदायचं आबाईची वाडी सोन्याकडे. हां, लास्ट काय सोन्या?
हो. नाही नाही.
लाय ना? बरं बरं. किती वाजता सकाळी आंघोळ केली?
आंघोळ केली की 3 वाजता.
3 वाजता? एवढ्या लवकर?
हो.
बरं. किती किलोमीटर भरले रे?
भरलं 150.
150. मित्रांनो बघा, एवढ्या लवकर मैदानात यायचं म्हटल्यानंतर सकाळी 3, 3:30, मे बी 4 वाजता उरकले सगळे. तेव्हा निघालो त्यावेळेस इथं आलं.
मग काय, तुम्ही काय 2ला आंघोळ केली मग?
<laughs> नाही नाही, मी 4ला केली. 4ला उठून लवकर मी इथं बरोबर 6:30ला आलो.
यो बघा कसा झोपला इथं.
झोपलाय तो पण आता आवरेल सगळं. बरं चल, तुला शुभेच्छा सोन्या.
हो.
हां.
हा हा.